जगात जर्मनी आणि भारतात परभणी अशी म्हण परभणीबाबत प्रचलित आहे. मात्र आता हीच ओळख बदलत असून खड्ड्यांचे शहर म्हणजे परभणी असे म्हणण्याची वेळ आली असून शहरातील बहुतांश रस्त्यावर मोठे मोठे खड्डे झाल्याने आम्ही प्रवास करायचा कसा असा सवाल परभणीकर विचारत आहेत. परभणी शहरातील हे मुख्य रस्ते रस्तेच आहेत का असा प्रश्न प्रत्येकाला पडतोय, कारण या ठिकाणी गुडघ्या एवढे खड्डे झाले असून पावसाचे पाणी साचले की अनेकजण या खड्ड्यात पडत आहेत. विशेष बाब म्हणजे महानगरपालिकेने दोन महिन्यांअगोदरच या रस्त्यांवर मनपा फंडातून पंचवीस लाख खर्च करून कोल्ड मिक्सद्वारे या रस्त्यांची डागडुजी केली होती. त्यांच्या रस्त्याची झालेली ही अवस्था, त्याचबरोबर शहराचा मुख्य रस्ता असलेल्या वसमत रस्त्याविषयी तर बोलायलाच नको, कारण पहा हे खड्डे किती मोठे आहेत ते.
खड्ड्यांचा त्रास अं, मलाच नाही, सर्व जनतेला खड्ड्याचा त्रास आहे. परभणी खड्ड्यात आहे का खड्ड्यात परभणी आहे काय कळेना झाले. वसमत रोडवर जाता येता लहान मुलं जातात या रोडहून, तर बघा ना किती खड्डे, तुम्हालाच लक्षात येईल. इथं जे जाणार येणार आहेत त्यांना किती त्रास व्हायला हे बघून घ्या. सर्व जनतेला याचा त्रास. ह्या ह्या रोडनी खड्ड्यानी ह्या रोडचे दहा पाच लोक या रस्त्यात पडतात, त्याचा जिम्मेदार कोण?